Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
रजपे आदिवासी बांधवांची व्यथा, मृतांना मिळत नाही अंतिम सन्मान, मृतदेहांवर नदीकाठी अंत्यविधीची वेळ. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांनंतरही आदिवासी वस्तीला स्मशानभूमी नाही. कर्जत तालुक्यातील जांभरुक रजपे येथील आदिवासी वाडीत सुमारे चाळीस ते पन्नास कुटुंब वास्तव्यास आहेत. मागील चार ते पाच वर्षांपूर्वी आलेल्या पुरामुळे या वस्तीतील स्मशानभूमी नदी पाण्यात वाहून गेली आहे. त्यानंतर आजतागायत या वाडीत स्मशानभूमी उपलब्ध नसल्यामुळे आदिवासी बांधवांना मृत व्यक्तीचा अंत्यविधी नदीकिनारी उघड्यावरच करावा लागत आहे. उन्हातान्हात, पावसापाण्यात अशा कठीण परिस्थितीतही मृतदेहांचा अंत्यविधी उघड्यावरच केला जात आहे. यामुळे केवळ सामाजिक वेदना नव्हे, तर मृत व्यक्तींच्या सन्मानावरही आघात होत आहे. या संदर्भात आदिवासी बांधवांनी अनेकदा रजपे ग्रामपंचायतकडे निवेदन दिले. ग्रामपंचायतीने देखील सभेत स्मशानभूमी उभारण्यासाठी ठराव संमत केला आहे. मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने आदिवासी बांधवांमध्ये प्रचंड नाराजी आहे. स्थानिक आदिवासींचा आरोप आहे की ग्रामपंचायतीकडून निवडणूक काळातच त्यांची आठवण काढली जाते, त्यानंतर मात्र त्यांची समस्या दुर्लक्षित केली जाते. देशभर स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव साजरा केला जात असताना रजपे आदिवासी समाज अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे, हे दुर्दैवी वास्तव या निमित्ताने समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्याकडून या समस्येकडे गांभीर्याने लक्ष दिले जाईल का? आदिवासी समाजाच्या जीवनातील अंधार दूर करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले जातील का, असा सवाल आता उपस्थित होत आहे.
ज्या वेळेला ग्रामपंचायतीमध्ये पण आपण ठराव दिला होता की आमची मशानभूमी अ, नदीच्या साईडला असल्यानंतर ती वाहून गेली. वाहून गेल्यानंतर तर आम्ही ते ग्रामपंचायतीला ठराव दिला होता किंवा पंचायत समितीला पण आम्ही सांगितले होते. त्यानंतर आम्ही आमदारापर्यंत पण माझा विषय होता, तर त्यांना आम्ही सांगितले का आम्हाला मशानभूमी पाहिजे. तर ते बोलले आज देऊ उद्या देऊ, आज देऊ उद्या देऊ, असे करता करता आता ते बरेच वेळ दोन चार चार वर्षे होऊन गेले. कारण प- पहिले ज्या वेळेला अ, महापुरामध्ये ती आमची मशानभूमी होती ती वाहून गेली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना प्रश्न आम्हाला विचारायचे होते की आमची मशानभूमी वाहून गेली ना, तर तुम्ही आम्हाला ती मशानभूमी द्यावा, असे आमची ग्रामना ग्रामस्थ मंडळींची आमची अपेक्षा होती. तर त्याही काय आम्हाला कधी मशानभूमीचा ठराव पास केला नाही. एवढे बोलून आपण.